किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे सुकटीची चटणी. इथं सुकट आहे ना स्वच्छ धुतलेली आहे आणि भाजलेली आहे आणि त्याच्यावर लिंबू पिळून घेतलेला आहे. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकायचं. तेल गरम झाला पाहिजे करकरवून असा. इथे करीपत्त्याची पानं टाकायची. इथे लसूण टाकलेले आहे. लसूण छान अशी गोल्डन कलर झाला पाहिजे. दोन ते तीन इथं कांदा घेतलेला आहे. कांदा पण छान असा गोल्डन कलर करून घ्यायचा. इथे कांदा गोल्डन कलरवर झालेला आहे. इथे आहे ना टोमॅटो टाकायचा. टोमॅटो टाकल्यानंतर आहे ना चवीनुसार मीठ टाकायचा. मीठ टाकल्यानंतर इथे टोमॅटो आहे ना सॉफ्ट झाला आहे. इथे हिरवी मिरची टाकायची. दोन ते तीन हिरवी मिरची आहे. इथे तेलावर परतून घ्यायचं. इथे धुवलेली स्वच्छ सुकट आहे आणि भाजलेली आहे आणि त्याच्यामध्ये लिंबू पिळलेला आहे. छान अशी तेलावर परतून घ्यायची. एक दोन मिनिटं आहे ना तेलावर छान अशी भाजून घ्यायची. खूप टेस्टी लागते अशी. इथे हळदी पावडर टाकायची अर्धी चमचा. छान अशी परतून घ्यायची. इथे पाणी टाकायचं, कमीच पाणी टाकायचं. दोन ते तीन चम्मच पाणी टाकलेलं आहे. इथे पहा छान अशी मिक्स करून घ्यायची. एक दोन मिनिटं पूर्णपणे हल्दी सुकटीमध्ये मिक्स झाली पाहिजे. इथे ढाकण लावून ना एक दहा मिनिटं स्लो गॅसवर छान अशी इथे सुकट शिजवून घ्यायची. पण दहा मिनिटं झालेली आहे आणि छान अशी बघा सुकटीची चटणी झालेली आहे. पूर्णपणे त्याच्यामधलं पाणी पण पूर्णपणे सुका सुका झालेलं आहे. आणि इथे काय करायचं आपण आता कोथिंबीर टाकायची. इथे कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायची.
इथे पहा पूर्णपणे झालेली आहे. आता इथे आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायची. प्लेटमध्ये काढायची छान अशी गरम गरम सुकटीची चटणी. ह्याच्याबरोबर आहे ना तांदळाची भाकरी एक नंबर लागते आणि खूप लवकर होते रेसिपी ही आणि टेस्टी पण एक नंबर. इथे पूर्णपणे प्लेटमध्ये कारलेली आहे. इथे वरून कोथिंबीर टाकायची. तर रेसिपी पूर्णपणे झालेली आहे, सुकटीची चटणी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.